नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे, एक महत्त्वाची बातमी, राजकीय बातमी आहे. शिवसेनेच्या भगव्यामध्ये भेसळ आहे अशी टीका केलेली आहे Devendra Fadnavis यांनी संजय राऊतांवर. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर खालच्या पातळीची टीका करणाऱ्यांसोबत शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा हा भगवा नाही असं Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. ज्या लोकांनी सावरकरांवर खालच्या पातळीची टीका केली त्यांच्या सोबत आता शिवसेना आहे असं सुद्धा Devendra Fadnavis म्हटलेले आहेत. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हा भगवा नाही असं सुद्धा Devendra Fadnavis म्हणालेले आहेत. शिवसेनेवर त्यांनी चांगलाच हल्लाबोल केलाय. फडणवीस सध्या दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केलेली आहे. फडणवीस सध्या पदवीधर मतदारसंघात प्रचार करतायत, पण त्यांनी अत्यंत जोरदार हल्लाबोल केलेला आहे शिवसेनेवर आणि संजय राऊतांवर.
कशाचं हिंदुत्व राहिलं आहे त्यांचं, कशाचा भगवा म्हणतात, सगळी भेसळ केली आहे त्यांनी. अशा लोकांसोबत बसले आहेत जे रोज सावरकरांना शिव्या देतात, खालच्या दर्जाचं बोलतात, समलैंगिक म्हणतात. आत्ता यांच्यात सत्तेत असताना त्यांनी सावरकरांच्या विरुद्ध अंक काढला आणि हे मारे फुशारक्या मारून राहिले, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. लाज वाटत नाही हिंदुत्वाच्या गोष्टी करताना? आणि खऱ्या अर्थानं कोणासोबत आहे हो तुम्ही? गुपकर अलायन्ससोबत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात, जे म्हणतात चीनच्या मदतीने आम्ही या ठिकाणी तीनशे सत्तर लागू करू, अशा गुपकर अलायन्ससोबत. त्यामुळे हे भेसळयुक्त आहे. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व नाही, त्यांचा भगवान आहे. कशाच्या चौकशा लावता? चौकशी लावली ना खरी थकबाकी काँग्रेस एन सी पीच्या काळातली निघेल. बावनकुळेंच्या काळामध्ये तिन्ही कंपन्यांचा अतिशय उत्तम कारभार चालला. सगळ्यात कमी दरातली वीज खरेदी ही बावनकुळेंच्या काळात झाली आणि हिंमत असेल तर अकरा रुपयांनी बारा रुपयांनी वीज खरेदी केली होती. त्याचं खरं म्हणजे या ठिकाणी त्यांनी चौकशी लावली पाहिजे. अशा चौकशा वगैरे कशा करता म्हणतात ते त्यांनाही माहिती आहे, चौकशी करता येत नाही, काही चौकशीत होणार नाही. सामान्य माणसाची मागणी आहे, आम्हाला दिलेली भरमसाठ विजेची बिलं ही रद्द करा. आधी घोषणा करून चुकले, आता थोबाडावर पडले. त्यामुळे डायव्हर्ट करण्याकरता अशा प्रकारच्या चौकशा म्हणजे माध्यमं आपलं दिवसभर तेच चालवतात. पण काहीही झालं तरी भारतीय जनता पार्टी वीज बिलांवर जोपर्यंत सरकार सूट देत नाही आंदोलन करत नाही.
आपण बघितलं, अत्यंत कडक शब्दात टीका केलेली आहे Devendra Fadnavis यांनी शिवसेनेवर. आता पाहूयात की शिवसेनेच्या काय प्रतिक्रिया येत आहेत ते आणि यानंतर आमची विशेष वृत्तमालिका. आणि आपण बघतोय की मुंबई महा मुंबईतल्या तरी शाळा आता सुरू होणार नाहीयेत. न्यूज एटीन लोकमतनं सातत्यानं ही मोहीम लावून धरली होती, कारण कोरोनाचा धोका आहे आणि अशामध्ये शाळा का सुरू करता असा सवाल पालकांनी, विद्यार्थ्यांनी सगळ्यांनीच विचारला होता. आपण जाणार आहोत औरंगाबादमध्ये, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत.
सिद्धार्थ, मुंबई महापालिका क्षेत्रातल्या शाळा तर एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू होणार नाहीयेत, पण आता औरंगाबादमधलं काय, शाळा सुरू करायला पाहिजेत हे तर खरं आहे, पण आत्ताच शाळा नको हे खूप महत्त्वाचं आहे. हे विद्यार्थ्यांचं जे म्हणणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. काय तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, कारण आता मुंबईनंतर इतर शहरांमध्ये सुद्धा अशी मागणी व्हायला लागेल.
केतकी, राज्य सरकारने जाहीर केलं जरी असलं तरी पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये आम्ही सकाळपासून फिरतोय, त्यांच्या भावना जाणून घेतोय. एकही पालक, एकही विद्यार्थी शाळेत जायला तयार नाही. बरं, पालक विद्यार्थी जायला तयार नसले तरी दुसरी महत्त्वाची बाजू की शिक्षक शिक्षक सुद्धा शाळा आताच नको म्हणताय, कारण शिक्षकांच्या अनेक समस्या आहेत. शिक्षकांवर जे काय काम थोपवलं जाईल त्याला शिक्षकांचा विरोध आहे. आता माझ्यासोबत विना अनुदानितचे शिक्षक आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत. सगळ्या शिक्षकांचं म्हणणं आहे की शाळा आताच नको. आता नेमकं आता शाळा का नको हेही समजून घेऊया. मनोज सर, काय म्हणाल, तुम्हाला आता शाळा का नको?
शासनाचा जो निर्णय झालेला आहे शाळा सुरू करण्यासंदर्भातला, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. कधीतरी शाळा सुरू करायलाच पाहिजे होत्या. आम्ही सुद्धा त्या बाजूने आहोत, शाळा सुरू झाल्या पाहिजे. आम्हाला दिवसातून चार चार तास बोलायची सवय आहे, शिकवायची सवय आहे. सहा महिन्यांपासून आम्ही घरी बसल्यामुळे आम्हाला सुद्धा आम्ही अबोल झालो, आम्ही सुद्धा कंटाळलेले आहोत. परंतु शासनाची जी सध्याचा निर्णय आहे आणि सध्याची जी परिस्थिती आहे, सगळेजण सांगताय की आपण कोरोनाची दुसरी लाट आता येते, तर आम्हाला असं वाटतं की दुसरी लाट अजून पंधरा वीस दिवसांपर्यंत तिची परिस्थिती नेमकी कशी राहील, किती तीव्र राहील का सौम्य राहील, हे आपल्याला पंधरा दिवसांमध्ये कळेल. ह्या पंधरा दिवसानंतर आपण शाळा जर सुरू केल्या तर अजून चांगलं राहील. कारण आमचा शिक्षक ऑलरेडी हा विनाअनुदानित शिक्षक आहे. आमच्या शिक्षकांना कसलंही शासनाकडून वेतन मिळत नाही आणि जर उद्या कदाचित आमच्या शिक्षकांसोबत काही बरं वाईट घटना घडल्यास आमच्या शिक्षकांचा, त्यांच्या कुटुंबाचा दवाखान्याचा खर्च कोण करेल? त्यासाठी आम्ही शासनाकडे वारंवार वैद्यकीय प्रतिपूर्ती हा योजना विनाअनुदानित शिक्षकांना सुद्धा मिळावी यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु शासनाने अजून त्याबद्दल कसलंही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. आमचं म्हणणं आहे आम्ही शाळा सुरू करायला तयार आहोत, शिक्षण द्यायला तयार आहोत, परंतु शासनाने आमच्या अडचणी सुद्धा समजून घ्याव्यात. अजून पंधरा वीस दिवस शाळा पुढे ढकलाव्यात, पंधरा वीस दिवस शाळा पुढे ढकलाव्यात.
म्हणजे आताच शाळा नको.
कोरोनाची दुसरी लाटचं काय म्हणणं आहे ते बघूनच आपण पुढे निर्णय घ्यावा.
सर, काय म्हणाल, तुम्हाला शाळा योग्य योग्य नाही वाटत आहे, आता सुरू करा?
शाळा चालू करणं आम्हाला जरी आता वाटत असेल शाळा शाळेवर जावं, पण शाळा चालू करणं योग्य नाही. त्याचं कारण असं की पालकही नकार देत आहेत, आमचीही परिस्थिती कठीण आहे. वेना विनावेतन काम करत असल्यामुळं आर्थिक परिस्थिती बेताची आहे. आज शाळेत जायचं म्हणलं की तिथं आम्हाला वैद्यकीय प्रतिपूर्ती नसल्यामुळं आम्हाला आमच्या दवाखान्याचा खर्च कुठून होणार. त्याचबरोबर या टेन्शनमध्ये तपासण्या करायच्या, R T P C R तपासणी करा, तपासणीमुळे जर एखाद्या मानसिक आधार जर झाला, हृदयविकाराचा झटका कुणाला आला, मानसिक तणावामध्ये, आर्थिक तणावामध्ये खाली आम्ही तर आहोतच, त्याचबरोबर आता मानसिक तणाव जर आला तर याच्यातून आम्हाला सावरणारा कुणीच नाही. याची शासन जर जबाबदारी घेत असेल की विनाअनुदानित बांधवांचा वैद्यकीय खर्च असेल, पगारांचा आमचा प्रश्न जर ते मिटवणार असतील तर नक्कीच आम्ही शाळेमध्ये जाऊ. पण आधी आमच्या ज्या काही बेसिक नीड्स आहेत, आमचा पगार, आर्थिक विवंचनेतून बाहेर काढण्यासाठी या गोष्टी शासनाने
हा विषय खूप प्रलंबित आहे, पण कोरोनाच्या धर्तीवर आता शाळा सुरू करायला पाहिजे का नको?
शाळा चालूच नाही करायला पाहिजे आता सध्या, कारण की शाश्वती द्यावं.
की तुमची जर आर्थिक जे काही दवाखाना आहे, दवाखान्याची शाश्वती द्यावं, प्रतिपूर्तीची शा-, शाश्वती द्यावं, त्यानंतर आम्हाला जे काही कोरोना योद्ध्याला विमा कवच आहे तशा प्रकारचं विमा कवच द्यावं, त्यावेळेस आम्ही शाळेमध्ये जाऊ.
निश्चितच आता मला एक सांगा, विना अनुदानित शाळा आहेत, सरकारची कसलीही मदत नाही, संस्था चालक तयार आहे का? सॅनिटायझरचा खर्च असेल किंवा इतर तपासण्याचा खर्च असेल, हा सगळा खर्च तयार तयार आहे संस्था चालक?
संस्था चालकांनी सरळ सरळ हात वर केलेले आहेत. संस्था चालकांनी राज्य शासनाकडे एक डिमांड केली, जर या संदर्भात शाळा कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि यांना जर शाळेत बोलवायचं असेल तर त्यांना लागणारा जो काय असेल तीन चार लाख रुपये जो खर्च असेल तो शासनाने द्यावा, ही प्रामुख्याने मागणी संस्थाचालक महामंडळाने केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की विना अनुदानित शिक्षकाचं आज एक उदाहरण द्यायचं झालं तर अमरावतीमध्ये एका शाळेचे नऊ पैकी आठ शिक्षक पॉझिटिव्ह निघले, मग ती शाळा चालू होऊ शकत नाही, भलेही त्यांची मनातून शाळा सुरू करण्याची इच्छा आहे. दुसरं एक उदाहरण, मुंबईमध्ये एक शिक्षक या कोरोना चाचणी करण्यासाठी वैद्यकीय दवाखान्यामध्ये गेल्यानंतर प्रवासादरम्यानच अपघात होऊन तो शिक्षक वारला. जर ही शाळा सुरू करण्याचं ठरलंच नसतं तर तो शिक्षक आज जगला असता, आज त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं. अशी सत्तावीस कुटुंब कोरोना काळामध्ये यांचे घरच्यांचा आधार हिरावला आहे, यांना शासनाने कुठली भरीव मदत केलेली नाही. आमचं असं मत आहे की सध्या कोरोनाचा हा प्रादुर्भाव थांबेपर्यंत शाळा सुरू करू नये, पूर्णतः शासनाने याची जबाबदारी घ्यावी.
काय रिस्क आहे शाळा सुरू करण्यात आता?
शाळा सुरू करण्यात रिस्क म्हणजे आता शिक्षकांची कोविड चाचणी करून शाळा सुरू करणं योग्य आहे, परंतु शासनाने हे कसं ठरवलं की शाळेतलं येणारा हा विद्यार्थी हा पॉझिटिव्ह नसेलच, मग त्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांची सुद्धा चाचणी करून शाळा कधी चालू करायची, काय करायची याच्यावर चांगला विचार करायला पाहिजे होता. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये शाळा चालू करणे योग्य नाही, आता नको.
आता शाळा नको. तुमचं काय
खरं सांगायचं म्हणजे कोरोनाची जी दुसरी लाट आहे ही अतिशय भयंकर प्रमाणे आता सध्या महाराष्ट्रात शिरती आहे आणि याचा सर्वात जास्त पा-, प्रादुर्भाव हा ग्रामीण भागामध्येच असणार आहे. आजही तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागामध्ये अनेक खेड्यापाड्यामध्ये कोरोना पेशंट सर्वात जास्त आहे. शहरी भागात जरी कमी झाले असेल परंतु जी महाराष्ट्राची ग्रामीण भागाची जी नाळ आहे, ग्रामीण भागातले लोक एवढे जागरूक नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातले मुलं जर शाळेमध्ये आले, कारण त्यांना एवढी सगळ्या गोष्टीची जाणीव नसतात, कितीही आपण सुरक्षिततेची काळजी घ्यायचं ठरवलं तरीही त्यांच्याकडून ती पाळल्या जात नाही आणि अशा परिस्थितीत जर शाळा सुरू झाला आणि त्यामध्ये जर इतर विद्यार्थ्यांना जर ती लागण झाली तर निश्चित हे थांबणं आणि हा निर्णय सरकारला खूप महागात पडेल असं मी सांगतो. त्यामुळं शासनाने सध्या तरी शाळा सुरू करू नये, कारण मुंबईसारख्या ठिकाणी जर तुम्ही जानेवारीमध्ये शाळा सुरू करण्याचा निर्णय घेता तर मग इतर महाराष्ट्राला वेगळा न्याय का देता, का तुम्ही मुलांच्या जीवाशी खेळता? त्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाकडं आणि मा-, सन्माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे अशी विनंती आहे की आपण घेतलेला हा निर्णय तुर्तास मागं घ्यावा आणि जोपर्यंत लस उपलब्ध होत नाही किंवा ही येणारी दुसरी जी लाट आहे तिचं जे काय प्रेशर आहे किंवा तिची जी काही, अ, अतितीव्रतेचं जे प्रमाण आहे ते कमी होत नाही तोपर्यंत शाळा सुरू करू नये.
म्हणून सर, याच्यामध्ये R T P C R करून रिपोर्ट घेऊन विद्या विद्यार्थी शिक्षकांना सांगितलेलं आहे. R T P C R हे काय वॅक्सिन नाही आहे किंवा आर टी पी सी आरची टेस्ट झाली म्हणजे तो कोरोना पॉझिटिव्ह होणार नाही किंवा होणार नाही, किंवा आज R T P C R झाली आणि उद्या तो पॉझिटिव्ह झाला तर पुढच्या आठ दिवस त्याची टेस्ट होणार नाही, हा धोका आहे.
बरोबर, नक्कीच. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की कोरोनावर जसा इलाज नाहीये तशीच कोरोना झाला आहे ही टेस्ट, हे प्रमाणित करायची टेस्ट सुद्धा उपलब्ध नाहीये. हे सगळं अंदाजे सायन्सच्या माध्यमातून हे चालू आहे. कोरोनाच्या तीन चार टेस्ट आहेत आणि आपण ही मधली टेस्ट करतोय R T P C R. आणि ही टेस्ट आज केली, आज मी निगेटिव्ह असेल ठीक आहे, पण मी उद्या पॉझिटिव्ह होणार नाही याची काही गॅरंटी नाही. मग तुम्ही किती दिवसाला टेस्ट करणार? तुम्हाला रोज रोज टेस्ट करावी लागेल ना. हे सगळं परवडणारं नाहीये. त्याच्यामुळे कोरोनाची दुसरी लाट काय म्हणते हे पण आपण शासनानं पहिले बघितलं पाहिजे, त्याच्यानंतरच शाळा सुरू करायचा आपण निर्णय घेतला पाहिजे.
दुसरा एक विषय असा येतो की राज्य सरकारवर शिक्षण संस्थांचा दबाव आहे, त्यांचे पैसे अडकलेले आहेत, फीज आहेत, हे काढण्यासाठी किंवा शाळे पालकांकडून पैसा संस्था चालकांना जावा याच्यासाठी संस्था चालक दबाव टाकते सरकारवर, त्यापोटी सरकारने हा निर्णय घेतला.
नाही, तसं नाहीये. शेवटी जसं प्रत्येक माणसाला एक एक वर्ष महत्वाचं असतं, तसं विद्यार्थी दशेमध्ये एक शैक्षणिक वर्ष त्या विद्यार्थ्यासाठी खूप महत्वाचं असतं. जर त्या शैक्षणिक वर्षामध्ये त्याचा गॅप पडला तर त्याचं भविष्यामध्ये खूप शैक्षणिक नुकसान होतं. म्हणून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून कुठंतरी शाळा सुरू झाली पाहिजे हा शासनाचा जो विचार आहे तो आम्ही त्याचं समर्थनच करतो, पण आत्ताच नको.
पण आताच नको.
आणि उरला प्रश्न जो संस्थाचालक दबाव आणताय असं काही नाहीये, कारण ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडे पालकांकडे फीस बाकी आहे त्या शाळेमध्ये बाकी तर आहेच आहे, परंतु त्या शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा त्या संस्थेकडे पगार द्यायला वेतन नाहीये. आणि आमच्या ज्या विनाअनुदान शाळा आहेत त्या शाळेमध्ये वेतनेतर अनुदान जे असतं ते आम्हाला कधीच मिळत नाही. ज्या अनुदानित शाळा आहेत त्यांना सुद्धा वेतनेतर अनुदान अजून मिळालेलं नाहीये. म्हणजे ते जर अनुदान
त्याच्यामुळे शिक्षक रिस्क घ्यायला तयार नाही. बघितलं आपण केतकी की R T P C R ही काय वॅक्सिन नाही, म्हणजे आज शिक्षकाची टेस्ट झाली, पुढच्या आठ दिवसानंतर त्याची टेस्ट होणार आणि शिक्षक प्रवास करून येणार, विद्यार्थी प्रवास करून येणार, प्रवासाच्या दरम्यान विद्यार्थी किंवा शिक्षक हे जर पॉझिटिव्ह झाले तर आपल्याला माहिती आहे की एक स्ट्रॉंग पॉझिटिव्ह जवळपास चारशे लोकांना तो संसर्ग देऊ शकतो.
अगदी. हम्म हम्म
तर शाळा सुरू करावी हा प्रामाणिक इच्छा सरकारची आहे किंवा शिक्षकांचं म्हणणं आहे, पण आताच शाळा नको हा जो आहे मेन मुद्दा.
अगदी हाच मुख्य मुद्दा आहे. आणि जर मुंबईतल्या शाळा तुम्ही बंद ठेवू शकता एक जानेवारीपर्यंत तर मग राज्यासाठी वेगळा न्याय का, हा देखील अगदी योग्य प्रश्न आहे. धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या प्रतिक्रिया पोहोचवल्याबद्दल. येत्या सोमवारपासून या माध्यमिक शाळा सुरू आहेत आणि मुख्य प्रश्न हाच आहे की एकीकडे सरकार म्हणतंय की दुसरी लाटेची तयारी, दुसरी लाटेची भीती आहे कोरोनाच्या आणि त्यामुळे सगळ्यांनी जास्त काळजी घ्या, रस्त्यांवर गर्दी करू नका. जर इतकी दुसऱ्या लाटेची भीती आहे तर मग अशा वेळेला शाळा का सुरू केल्या जात आहेत असा प्रश्न विचारला जातोय. न्यूज एटीन लोकमतने ही मोहीम सातत्याने लावून धरली, त्यामुळे मुंबईमधल्या शाळा तरी एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू होणार नाहीयेत.